प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका कार्याध्यक्ष परसराम जगधणे यांच्याविषयी आपला गाव आपला विकास या व्हॉट्सअप ग्रुपवर बदनामीकारक आरोप नगर तालुक्यातील देऊळगाव सिद्धी येथील रोहन दिवेकर यांनी केला असून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. देऊळगाव सिद्धी येथील रोहन दिवेकर यांनी आपला गाव आपला विकास या व्हॉट्सअप ग्रुपवर 14/7/2025 रोजी बदनामीकारक आरोप केले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी. तसेच परसराम जगधने यांच्या जीवास धोका असल्याने पोलीस संरक्षण देण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. आरोपींवर कठोर कारवाई झाली नाही तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने 14 ऑगस्ट 2025 रोजी ठिय्या आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
नमस्कार, मी प्रवीण पिंपळे, नगर तालुका अध्यक्ष, प्रहार संघटना. आमचे मित्र प्रहार संघटनेचे तालुका कार्याध्यक्ष परसराम जगधने यांच्यावर देऊळगाव सिद्धी येथील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच तसेच गावातील एक तरुण रोहन देवीकर यांनी आपला गाव आपला विकास या ग्रुपला जी बदनामकारक पोस्ट टाकलेली आहे की प्रहार संघटनेचे कार्याध्यक्ष जगधने हे ठेकेदारांकडून पैसे घेतात. तर माझं एकच म्हणणं आहे, प्रहार संघटनेचे कोणत्याही प्रकारे बदनामी करण्याचा प्रयत्न केला असेल आणि जगधनेंनी कोणाकडून पैसे घेतले हे त्यांनी दाखवून द्यावे. हे जर जगधनेंनी घेतलेले पैसे हे जर उघडकीस झाले नाही तर प्रहार संघटनेच्या वतीनं संबंधित रोहन देवीकर तसेच सरपंच, उपसरपंच यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी 14 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे बेमुदत अन्नत्याग उपोषण करण्यात येईल. जय प्रहार.
नमस्कार, मी परसराम अंबादास जगधने, नगर तालुका कार्याध्यक्ष, प्रहार संघटना. आज 14 तारखेला 14/7ला जे माझे आरोप करण्यात आले सरपंच, उपसरपंच आणि त्यांचे कार्यकर्त्यांनी की मी ठेकेदारांकडून पैसे घेतले, मी खाणमालकांकडून पैसे घेतले. जर मी खाणमालकाकडून, ठेकेदाराकडून पैसे घेतले तर त्यांच्या संग जे माझं संभाषण झालं असेल फोनद्वारे, त्या फोनची पोलीस अधिकाऱ्यांनी विचार काढण्यात यावी, त्या अनुषंगाने पूर्ण चौकशी करून माझ्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. पण आज रोजी ज्यांनी मला अशाच भाषेत आपला गाव आपला विकास ग्रुप हा देऊळगाव सिद्धीच्या ग्रुपवर मला शिवेगाळ केली, जे माझ्या बिनबुडाचे आरोप केले की मी ठेकेदारांकडून पैसे घेतो, याची सखोल चौकशी करण्यात यावी. जर चौकशीत जर निष्पन्न झालं नाही तर सरपंच, उपसरपंच आणि जे ग्रामपंचायत बॉडी आणि जे ग्रामस्थ होती की ज्यांनी सह्या केल्या की माझ्यावर आरोप करण्यासाठी जे ते साक्षीदार आहेत ते जर नाही झाल्यास माझी बदनामी केली, माझ्या पक्षाची बदनामी केली, याच्या अंतर्गत यांच्यावर आबरू नुकसान भरपाईचा दावा ठोकून यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. याच्यासाठी हे जे ग्रामस्थ आहेत हे मी माझ्या गावचे नाही घेऊन आलेलो, ते बाहेर गावचे, त्यांना माझ्या कामाचा अनुभव आहे. आम्ही कधी यांच्याकडून चहा नाही पिलो, त्याच्यामुळे याच लोक आहेत त्यांना जसे गावातले त्यांचे कार्यकर्ते गोळा करावं लागले, तसे मला कार्यकर्ते गोळा करावं लागले नाहीत. हे लोक मनाने आमच्यासाठी आले. मन म्हणजे असं असतं की खऱ्या माणसाच्या मागे लोक उभं राहतात, पण आमच्या गावची परिस्थिती वेगळी असल्यामुळे गावातले लोक हे बाहेरून पाठिंबा देतील पण समोर यायला घाबरतात. तरी माझी प्रशासनाला एक विनंती आहे, जर हे आरोप सिद्ध झाल्यास माझ्यावर योग्य ती कारवाई करा, पण जर आरोप सिद्ध नाही झाले तर संबंधित ग्रामपंचायत आणि जो रोहन दिवेकर यांच्यावर आबरू नुकसान भरपाईच्या अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावा ही प्रहार संघटनेची वतीने मी आज आमचे तालुका अध्यक्ष प्रवीण भाऊ पिंपळे आणि हे गुंडेगावचे ग्रामस्थ यांच्या वतीने निवेदन दिलं आहे. जर कारवाई नाही झाल्यास 14 ऑगस्टला अन्न त्याग आंदोलन हे करण्यात येईल आणि होणाऱ्या परिणामाची जबाबदारी ही संबंधित संपूर्णपणे जिल्हा प्रशासनावर राहील, याची जबाबदारी त्यांनी घ्यावी. जय प्रहार.